नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डॉक्टर बनला हैवान, भावाच्या मदतीने डॉक्टर पत्नीचा काढला काटा. चारित्र्याच्या संशयातून डॉक्टर पत्नीची डॉक्टर पतीकडून हत्या करण्यात आली आहे. डॉक्टर अर्चना राहुले असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे, तर पती डॉक्टर अनिल राहुले आणि दीर रवी राहुले अशी आरोपींची नावे आहेत. नागपूर शहरातील या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठत पुढील कारवाई केली आहे. मात्र या घटनेनं खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर अर्चना या मेडिकल रुग्णालयात फिजिओथेरपिस्ट विभागात सहाय्यक प्राध्यापक होत्या, तर आरोपी पती डॉक्टर अनिल वयवर्ष बावन्न हा छत्तीसगड रायपूर येथे वैद्यकीय विद्यालयात डॉक्टर आहे. घटनेच्या वेळी पतीने पत्नीचे हातपाय बांधून ठेवले, तर त्याच्या भावाने डोक्यावर रॉड मारला असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली असून त्यांना न्यायालयाने चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मृतकाला एक मुलगा असून तो तेलंगणा राज्यात करीमनगर येथे एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षाला मागच्या काही काळापासून अर्चना यांचे बाहेरील एका व्यक्तीसोबत अनैतिक प्रेमसंबंध असल्याच्या संशयावरून अनिल यांनी ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.